नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय देवाभाऊ केसरीच्या मैदानाला म्हणजे नांगोळ्याला. मित्रांनो, पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचं जनरलचं राज्यस्तरीय मैदान नांगोळे गावामध्ये प्रस संपन्न होणार आहे आज. तर आता आपण पट्ट्यावरती आलोय आणि आपल्या बरोबर समोर तुम्ही बघू शकताय, तिकडे दाखवा, आपण बघू शकताय की स्टेज किती मोठा आहे आणि किती मोठ्या पद्धतीनं नियोजन केलंय. आणि ह्याच्याच नंतर या पंच कमिटीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळं नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, या मैदानासाठी कुठली कुठली बैलं आल्यात, कोण कोणासोबत पळणार आहे, गाडीवान कोण आहे, मालक कोण आहे बैलाचं आणि कोण होणार आहे राज्यस्तरीय भव्य दिव्य बैलगाडी शर्यत देवाभाऊ केसरीचा मानकरी पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचा मानकरी, ते आपण बघूया. बाळूदादा हजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर पाहिजे आणि पैऱ्याला आज पळणार आहे शिवाजी आबा मेटकरी सांगोला यांचा सांगोला राजा. गाडीवान असणार रावदादा. बाळूदादा हजारे शिरूर यांचा गजा, गाडी अगटाला पळणारी आणि पैऱ्याला बैल आहे विजयदादा सराडी आणि शशीदादा सराडी यांचं यांचा चिमण्या. गाडीवान आहे सतीश आप्पा. बंडाभाऊ हसबे हिवरे यांची घरची जोडणा नाग्या आणि फायटर सोन्या. गाडीवान तुकारामदादा हुलगे. दादा पाटील कळंबा यांचा डेंजर सुंदर्या. उमेशदादा जाधव पळशी यांचा नाग्या आणि उजवीचा हिवतड नाकऱ्या, गाडी अगटाला पळणारी आणि गाडीवान आहेत आबी भिशे सो चोरूची. रमेश नाना खोत पिंपळवाडी यांची एका मालकाची तीन बैल, सुलतान, राम्या आणि सर्किट वैजा. ही सगळी जनरल पळणार ना सर्किटची? सर्किट आणि कोण पळणार आहे? बाहेरचं बाहेर आहे. पाटील डेरी फुल्या आणि ढालगाव कॅडबरी गाडी अगटाला सुटणार. गाडीवान आहेत बापू कोच सिद्धेवाडी. प्रमोददादा थोरात तासगाव यांचा अलीकडला वशा आणि पलीकडला राजूदादा पाटील भिलवडी यांचा चालू सीझनचा गुलालाचा बादशाह ब्रेकफेल पाहिजे. गाडीवान आहेत अमरदादा शिंदे म्हणजे गॅस्को.
विजयदादा लेंडवे आणि शशीदादा लेंडवे सराडी यांचा सराडी चिमण्या आणि पैऱ्याला भाऊदादा हजारे शिरूर यांचा गजा वळणार आहे. गाडीवाण्यात सतीश अप्पा. नामदेव जानकर अंकले यांचा सुपरस्टार गुलब्या आणि अलीकडला स कॅडबरी वशा राजदीप नाना थोरात दानोळी गाडी व जनरलला पळणार आहे आणि गाडीवान आहेत शानूर भैया. गोलेश्वर नकऱ्या बगटाला. संतोष टेलर अंकले बापू यांचा अलीकडला सातशे पाच सुंदर्या आणि पलीकडला पाचगाव गाडी बगटाला पळणारी लाखाला. शिवा नाईक गाडीवान शिपूर यांचा फुल्या तलवार फुल्या बगटाला सुटणार. संग्रामदादा खडस सिद्धेवाडी यांचा फायटर बैजा बगटाला सुटणार आहे गाडी. सचिनदादा खोत पिंपळवाडी कोस डबल पिस्टन आणि पैऱ्याला आहे अक्षय शेठ भोसले यांचा मुरखी मुरखी बैजा पळणार आहे. गाडीवान आज आहे शानूर भैया. हे बघा स्वतः शानूर भैया मुरखी बैजासोबत आहे.
हे सर्जा हे नाग्या स्वतः जोडणार जिरग्याळ सरपंच दीपक लंगोटे, गाडीवान सागर बिगनूर.
सराटी फाकड्या आणि कोणतोड वाशा बघटाला पळणार गाडी आणि गाडीवान कोण आहे त्याच्यात? लालू पांढरे. अक्षय डुबले काननवाडी यांचा स्टार वाशा ब गटातला बैल बऱ्याच दिवसांना आज मैदानाला पाहायला आला. आज पैर गाडी कुठली?
गाडी जंगम साहेब विराट बैजा आणि हो सिद्धेवाडी लक्ष्मण शिनगारे बंडामामा सिद्धेवाडी बघा.
युवराजदादा शिं शिंदे वरणगे यांचा सायलेंट वशा गाडी गटाला सुटणार. दादा इथं आहेत. हे कोणाचा डुबले अवधूत डुबल धुळगाव आणि तो पलीकडला पाचगावचा. नाव काय त्याचं? स्टार हनम्या. दुसऱ्या चौशात गाडी कुठली?
गाडी कोंगनोळीची आणि कर्लाटी काळं
मालकांचं नाव?
बंडा बसनूर आणि नानाभाऊ खोत. तर कर्लाटी काळं दुष्य दुष्यत आदित्यभाऊ खरात सलगरे.
अनिकेत मेजर आणि कोण?
माझं नाव संदीप सुंदरे.
संदीप सुंडरे यांचा गब्बर वैजा लिंगनूर आणि सतीश अप्पा यांचा राजा. गाडी बघायला पळणार आणि गाडीवान पण सतीश अप्पा. अलीकडला अजिंक्यदादा कोपर्डे लिंगनूर यांचा राजा आणि पलीकडला युवराज शिंदे वरांगे यांचा सायलेंट वाशा. घेरडे हरण्या बगटाला.